7, 7. Come on, 8. We are proud that Gadhinglaj first Ironman is a member of our gym.
Only Force Fitness.
BR mart Gadhinglaj यांचा 1 ऑगस्ट ते 31 ऑक्टोबर या कालावधीतला ग्राहकांसाठीचा खरेदीवरचा लकी ड्रॉ आज संपन्न झाला.
नोव्हेंबर रोजी आम्ही सुरू केलेल्या लकी ड्रॉची आज सोडत होती. बहुसंख्य संख्येने आज आमचे ग्राहक इथं उपस्थित होते आणि आज त्यातून आम्ही 138 भाग्यवान विजेते काढले.
पहिल्या क्रमांकाची ही ॲक्टिवा मिळालेली आहे बाबू हरगापुरे दुंडगे यांना.
आम्ही BR मार्टमध्ये खरेदी करतो आहे. मला आज लहान असताना खरं बक्षीस लागलेलं आहे, त्याबद्दल BR मार्टचे आभार.
BR mart ज्या दिवशी उघडलं त्या दिवशीपासून आम्ही याच दुकानामध्ये, याच इथंमध्ये आम्ही सर्वजण बाजार करत असतो. काही जरी लागलं तर आम्ही याच दुकानामधून बाजार करत असतो. आणि यांनी जे लकी ड्रॉ ठरला होता त्यामध्ये आम्ही भाग घेतला होता. ठीक आहे, आम्हाला नाही लागलं असलं तरी अनेकांना, बऱ्याच जणांना लागले, त्याबद्दल त्यांना लागलं का आणि आम्हाला लागलं का, आम्ही खुश आहोत.
लकी ड्रॉमध्ये हे गिफ्ट मिळाले, त्यामुळे खूप आनंद झाला.
लकी ड्रॉ हा सिस्टम आहे, लकी ड्रॉ हा गेम आहे, तुमचं तुमचं नसीब आजमावण्याचा. पण गडहिंग्लज तालुका संकेश्वर रोड या स्टोअरनं जो लकी ड्रॉ ठेवला होता तो मला बिलकुल निपक्षपाती आणि ट्रान्सपरन्सी वाटली आणि त्याबद्दल डीमार्टचं ट्रान्सपरन्सीबद्दल धन्यवाद.
नेहमीचप्रमाणे बी मार्टमध्येच खरेदी करतो.
BR mart आयोजित राजेश अण्णा बोरगावे यांनी ठेवलेला लकी ड्रॉ, तो लकी ड्रॉ झालेला आहे. त्याच्याबद्दल BR मार्टतर्फे सर्वांचं धन्यवाद.
आपण जसा डीमार्टवर विश्वास दाखवला त्याबद्दल तुमचे पूर्ण आभार मानते. या सोडत 4 नोव्हेंबर दिवशी जी झालेली आहे त्यात पूर्णतः पारदर्शकता होती आणि यासाठी तुम्ही दाखवलेला उत्स्फूर्त प्रतिसाद त्याबद्दल मी मनस्वी तुमचे आभार मानते. धन्यवाद.
बक्षीस गेले बाळू बाबू हरगापुरे दुंडगे, तालुका गडहिंग्लज, दुंडगे प्लॉट. दुसरं बक्षीस जे गेले सुजित आनंद उजली, मुक्काम पोस्ट मडगाव, तालुका गडहिंग्लज. दुसरं बक्षीस गेलेलं आहे वॉशिंग मशीन गीता चौगुले बेकनाळ. आणि चौथं बक्षीस गेलेलं आहे TV Tukaram Baburao Borule, Bhairewadi, तालुका आजरा. आणि बाळासो बंडा लकोळे, रेशीम उद्योग शेजारी, संकेश्वर रोड, गडहिंग्लज.
बाबू बाबू हरगापुरे दुंडगे ॲक्टिवा गाडी मिळाली आम्हाला. आनंद झाला. अगदी खुश वाटतं, आनंद वाटतो.
आनंद वाटला. काय काय सांगाल BR mart बद्दल?
कायमस्वरूपी बाजार करतो.
BR मार्टला करताय?
होय.
कसं असतंय साहित्य, कसं असतंय?
ते एकदम चांगलं, लय आनंद होतोय.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
सर्व विजेत्यांचे BR मार्टतर्फे खूप खूप अभिनंदन. असाच विश्वास आमच्यावर राहू दे.